मी असं सांगितलं, त्यांचा करेक्ट कार्यक्रम, अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं. तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी इकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे.
अ, नुकताच कपिल पाटलांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला विरोध करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम कर- केला जाईल. हा कुठेतरी किसन कथोरेंना इशारा होता असं देखील म्हटलं जाते. तर काय सांगाल, उघडपणाने धमकी दिली, काय वाटतं तुम्हाला याविषयी?
त्याने किसन कथोरेंना धमकी नाही दिली, त्याने किसन कथोरेचं नावही नाही घेतले, परंतु ते म्हणत होते की देवेंद्रजी त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील. परंतु आता करेक्ट कार्यक्रम कथोरेंचा करणार, करेक्ट कार्यक्रम जगन्नाथ पाटलांचा करणार हे त्यांनाच माहिती नाही. आता हे करेक्ट कार्यक्रम स्वतःचाच झालाय, ज्यांनी खड्डा खोदलाय की करेक्ट कार्यक्रम करून त्या खड्ड्यात गाडायचा. आता खड्ड्यात गाडासाठी त्यांना त्यांच्याच भिवंडीमध्ये त्यांनी लोकांनी गाडलेला आहे आणि करेक्ट कार्यक्रम भिवंडीवाल्यांनीच केलेला आहे. तर करेक्ट कार्यक्रम हे आमचा काय करणार आहेत? आणि कथोरे साहेबांचा तर विषयच नाही, त्यांचं नाव पण ना त्यांनी घेतलेला. आणि फक्त नाव घेतलं असेल तर मी सांगतो ना, करेक्ट कार्यक्रम जगन्नाथ पाटलांचा करावा, कारण का सर्वात जास्त जो आपण या पराभवाला प-, या तर जगन्नाथ पाटीलच आहेत.
मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. नुकतंच जर आपण पाहिलं तर देशामध्ये लोकसभा निवडणुकांचं वातावरण होतं आणि यामध्ये अनेक फेरबदल झाले, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली, परंतु सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे भिवंडी लोकसभेमध्ये. खरं तर अ, कपिल पाटलांचा बालेकिल्ला असं मानलं जात होतं आणि सलग दोन वेळा ते इथून निवडून आले होते. आणि यावेळेस देखील सर्व भाजपच्या नेत्यांना, सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना आशा होती की यंदाही कपिल पाटील निवडून येतील, परंतु असं झालं नाही. याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप नेता असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, प्रचार जोरात होता, सभा जोरात होत्या, सर्व काही सुरळीत चालू होतं, परंतु कपिल पाटलांचा पराभव झाला, काय नेमकी कारण आहेत?
तुम्हाला आता झालेल्या निवडणुकीमध्ये जे कपिल पाटलांचा पराभव त्यांच्या स्वतःच्याच नियोजनामुळे झालेला आहे. आतापर्यंत ते गेले दहा वर्षे, म्हणजे दोन वेळ, एकदा पाच वर्षे खासदारकी भोगली, त्याच्यानंतर केंद्राचे मंत्री होऊन त्यांची कारकीर्द गेली. मंत्री, देशाचे मंत्री झाल्यानंतर त्यांनी जे काम केलं पाहिजे होते, प्रत्येक तलागालामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये जी कामं आवश्यक होती आणि जी लोकांच्या बरोबर संगत पाहिजे होती ती संगत त्यांची नव्हती. आता त्यांची जे नियोजन होतं अतिशय गच्छाल पद्धतीने, जे नियोजन ज्यांच्याकडे होतं, ज्यांच्या शंभर मतांची पण लायकी नव्हती असे त्यांचे कार्यकर्ते की ते तल्यात मल्यात असायचे. आतापर्यंत त्यांनी स्वतः कधी भारतीय जनता पार्टीला मत दिला नसेल, कमलाला आतापर्यंत त्यांनी मत दिला नसेल, असे सर्वांचे त्यांचे नियोजन होते. आता मुरबाडचं नियोजन हे काही आपल्या कार्यकर्त्याकडे नव्हतं. हे काही जे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टी वाढवणारे कार्यकर्ते होते त्यांच्याकडे एकावर पण नियोजन होतं. मी गेले पाच वर्षे आपलं भारतीय जनता पार्टी ज्या दिवसापासून आमदार किसन कथोरे भारतीय जनता पार्टी दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत, तिथून जी संघटना वाढली, एक एकही नग नगरसेवक नव्हता. बदलापूरमध्ये मोजके एक दोन नगरसेवक होते, दोनशे पंधरा सतरा नगरसेवक झाले. मुरबाडमध्ये एक नगर ग्रामपंचायत सदस्य होता. तिथे आता आपली नगरपंचायत भारतीय जनता पार्टी कथोरे साहेबांच्या नियोजनात होती. ही पूर्ण नियोजन जे करणारे कार्यकर्ते होते, जे ठळक ह्यामध्ये काम करणारे मंडळी होती भारतीय जनता पार्टीची, त्यांच्यावर एकावर पण नियोजन होतं. नियोजन असे दिले की आता त्यांचा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर मतांचा लिस्ट बघितले, ज्यांच्या गावामध्ये फक्त विरोधकांना पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के मतदान त्यांच्या गावात झालेलं आहे, असे सुभाष पवार सर माणसं त्यांच्याकडनं पूर्ण नियोजन होत आहे. म्हणजे हे उमेदवार भारतीय जनता पार्टीचा होता का शिवसेनेचा, महा शिवसेनेचा युतीचा होता का अन्य कुठल्या पक्षाचा, हेच दिसून येत नव्हतं. म्हणून कार्यकर्ते संभ्रमित राहिले. कार्यकर्त्यांना एकाला सुद्धा विचारला, मी भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष असून एका क्षणात सुद्धा कुणी विचारायला सांगायला बा तुझं नियोजन काय काय नाही. आम्ही आमच्या पद्धतीने काम करत होतो, आम्ही आमच्या पद्धतीने जिथे द्यायचं तिथे लीड दिलेला आहे. आम्ही मुरबाडमध्ये आमदार किसन कथोरेंच्या नेतृत्वाखाली, कथोरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये, मुरबाड अंबरनाथ तालुक्यामध्ये असो, बदलापूरमध्ये असो, आम्ही आमच्या पद्धतीने जी तुम्हाला पंचवीस सत्तावीस हजाराचा जी लीड होता तो दिला होता, तोच लीड आम्ही आतापर्यंत काम केल्याचे दाखवलेलं आणि तेच मंडळी सांगते का ह्यांनी काम केलं नाही. आणि मग असे काम न करणाऱ्यांवर त्यांचा विश्वास. एकही माणूस असा नव्हता की जो काम करणारा व्यक्ती आपल्या त्यांच्या नियोजनामध्ये आहे, जे काम करणारे बाजूला आणि बिना काम करणारे आपल्याकडे, अशी परिस्थितीमध्ये ही निवडणूक हारलेली आहे.
जर पाहिलं आपण तर भाजपमध्ये सर्व काही सुरळीत चालू होतं, परंतु माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचं एक विधान होतं आणि त्या विधानामध्ये खूप काही खळबळजनक असं विधान होतं की किसन कथोरे यांची हकालपट्टी करा पक्षातून आणि त्यांनी मतविभाजन केलं आणि त्यामुळेच कपिल पाटलांचा पराभव झाला असा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यावरती आपली प्रतिक्रिया काय असेल?
आता माननीय जगन्नाथ पाटील यांना ज्येष्ठ म्हटलं जात होतं, कारण का बऱ्याच वर्षापूर्वी ही जुनी पकड अशी दिसत होती. आजपर्यंत ते फक्त मंत्री असताना फक्त त्याचाच झोली भरलेली आहे, लोकांची झोली आजपर्यंत नाही. आणि कित्येकदा तीन चार वेळा ते पडलेले आहेत, लोकांनी त्यांना ॲक्सेप्ट न केला, कारण कामच त्यांचं कुठं दिसत नाही. त्यांनी जे आता सांगतात का किसन कथोरेंनी पक्षाच्या विरुद्ध काम केलं, त्यांनी बाल्या मामाच्या बरोबर काम केले, त्यांनी तो फोटो दाखवला दीड वर्षापूर्वी एका डोंबिवलीलाच त्यांच्या एका नगरसेवकाच्या इथला फोटो दाखवला, मग तोही दाखवत आहेत गेले. तुम्हाला त्यांची परिस्थिती जर सांगायची झाली तर मुरबाडचे आपले विषय होते आमदार, त्यांनाही पाडण्याचं काम जगन्नाथ पाटलांनी केलेलं आहे. हे अख्खा लोकांना ना अख्खा जग जाहीर आहे. मग हे जगन्नाथ पाटील स्वतः कुठल्याच पक्षाचं काम करत नाही. तुमचे हे आगरी समाजाचे नेते बोलतात आणि आगरी समाजाचा नेता आमचा एक राजाराम सालवी होते, त्या राजाराम सालवीला पण खच्चीकरण करण्याचं काम ह्या नेता आगरी म्हणून मानला जाणारा माणूस जगन्नाथ पाटीलच आहे आणि त्याला खच्चीकरण करणारा माणूस ही जगन्नाथ पाटील आहे. कारण का आमचा एवढा मोठा नेता आगरी समाजाचा राजाराम सालवी होते, त्याने हे ह्यांनीच पाडलं नाही. हे असे सांगतात, हे दुसऱ्यावर ढकलतात का ह्यांनी काम केलेलं नाही, त्यांनी काम केलेलं नाही. ह्याला राज्यपालाचा चॉकलेट दिला होता म्हणून त्या राज्यपालाच्या चॉकलेटवर आणि आतापर्यंत आमच्या मलंगगड पट्टीमध्ये पण जी भांडणं लावली ना, ते आतापर्यंत भांडणच लावत होतो ना. आजपर्यंत कोणाच्याच काही बाबा सुविधा, बाबा तुमच्या गावामध्ये रस्ते आहेत का, रोड आहे का, लाईट आहे का, कधीच नाही. फक्त निवडणूक आली की वरतून दाखवण्यासाठी भाषण करणार, येणार, निघून जाणार, बस न जाऊन झोपणार. याच्या पलीकडे काहीच नाही. फक्त तुम्हाला फोन करणार काय चाललंय काय नाही, काम आम्ही करायचं आहे आणि पूर्णपणे श्रेय यांनी घ्यायचं, हीच त्यांची वृत्ती आहे. आमच्या आगरी समाजाला कलंक हे आहे आणि हा कलंक हा आम्हाला आता आमचे आमचे दैवत असलेले आमचे आमदार किसन कथोरे यांच्यावर जर ते अशा पद्धतीने हकलपट्टी करण्याचा प्रयत्न केला, हकलपट्टी तर ह्याला झाली पाहिजे. सुरुवात तर यांनी केले. किसन कथोरे यांनी तर भारतीय जनता पार्टी इथे जन भारतीय जनता पार्टीचा वंश नव्हता, तो वंश भारतीय जनता पार्टीचा किसन कथोरेच्या रूपाने बदलापूर असो, मुरबाड असो, अन्य बऱ्याचशा ठिकाणी असो, पूर्ण अंबरनाथ तालुक्यामध्ये मलंग पट्टीमध्ये ह्यांनी उगम ह्यांनी निर्माण केलेली कथोरे साहेबांनी आणि त्यांची हकलपट्टी. आणि तुम्ही जुने बीजेपीचे असून तुम्ही बीजेपीला ह्यांनीच संपवली. हे असे जगन्नाथ पाटील यांच्याबद्दल काय बोलावं हेच.
जगन्नाथ पाटील पक्षामध्ये फूट पाडण्याचं काम करतायत, तर तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार कराल?
वरिष्ठांकडे याच्या अगोदर मंत्री मोदयांची केली की ही जी परिस्थिती आज एकच आमचा वादा होता की मोदी यावा, मोदींच्यासाठी आम्ही सर्वजण काम करायला पाहिजे, परंतु येणारे खासदार जे आत्ताचे होते त्यांच्या विरुद्ध पण आम्ही तक्रार केली होती. बावनकुळे साहेबांच्या वर एक तास त्यांनी आम्हाला वेळ दिला, पूर्ण शेकडो कार्यकर्ते, मी स्वतः त्याच्यामध्ये बावनकुळे साहेबांना स्वतः सांगितलं तुम्ही उमेदवार बदला, तुम्ही उमेदवार बदलून तुम्हाला इथे चांगल्या मोठ्या संख्येने आपण निवडून येऊ, नाहीतर तुम्ही त्यांना काय जे पद्धत चालले ती सुद्धा तुम्ही बदली करा. जर तुम्ही लोकांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर जर व्यवस्थितपणे वागत नसाल, तुम्ही जर विरोधकांना मोठं बल देणार आहात, विरोधकांना तुम्ही पैसे देऊन बल देणार आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दाबणार, ग्रामपंचायत असो, बाजार समितीच्या निवडणुका असो, अन्य सर्व निवडणुकांना, पंचायत समितीच्या ह्या सर्व निवडणुकीमध्ये त्यांनी विरुद्ध काम केल्यामुळे लोकांना आम्हाला सांगण्याची परिस्थिती बाबा नाही, आपल्याला भारतीय जनता पार्टीचं काम करायचं. लोक बोलतात ज्यांनी आम्हाला पाडलंय, म्हणजे ज्यांनी आमच्यासाठी खड्डा खोदलाय त्याला त्याच खड्ड्यात गाडू आम्ही, असे लोक बोलले.
अ, अनेक जनतेमध्ये संभ्रम निर्माण होतोय, अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय, त्यांना आपण काय आवाहन कराल?
आव्हान एकच आहे, आताची जी परिस्थिती आहे, आपल्याला ह्या देशामध्ये मोदी सरकार हवं आहे आणि मोदीजींच्या बरोबर आपल्याला चालेल. आता थोडंसं काय झालंय, परंतु आपण जी परिस्थिती आहे आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार आपल्या आमदार सर साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला इथे चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे आणि तेच काम आमच्या कार्यकर्त्यांनी कबुली केलेली आहे. आम्ही आता किसन कथोरेच्याच नेतृत्वात काम करायला तयार आहोत.
तर हे होते किसन कथोरे यांचे अगदी भरवशाचे नेते असे म्हणता येणार आपल्यामध्ये. आणि जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून किसन कथोरे यांचं जे काम आहे ते बदलापूर शहरात अतिशय महत्वाचं आहे. परंतु जगन्नाथ पाटीलच पक्षामध्ये फूट पाडण्याचं काम करतायत आणि जनता त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवून देईल असं देखील यावेळी व्यक्त केलं वक्तव्य केलंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.